हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये स्त्रियांचे सौंदर्य खुलविणाऱ्या मोत्याचे कानातल्यांचे विविध प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रॉयल आणि एलिगंट दिसण्यासाठी मोत्याचे कानातले तुम्ही नक्की पेअर करू शकता. मोत्याचे कानातले नेहमी स्टायलिश, मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमधील डिझाईन्स मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. सण समारंभांना आपण पारंपरिक लुक करतो तेव्हा त्या लुकवर मोत्याचे दागिने खूपच खुलून दिसतात. पारंपरिक लुकवर असे झुमका खूपच खुलून दिसतात. वेगवेगळ्या आकारातील आणि पॅटर्नचे हे झुमके आपला पारंपरिक लुक सेट करतात. गोल्डन आणि सिल्व्हर कलरच्या झुमक्यांबरोबर ऑक्सिडाईज मोत्याचे असे वेगवेगळे झुमकेही बाजारात उपलब्ध आहेत. गोल्ड फिनिश, टेम्पल फिनिशमधील असे झुमके देखील खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतात. तसेच ड्रॉप डिझाईनमधील अशा स्टोनवर्क असलेले मोत्याचे कानातले खूपच क्लासी आणि एलिगंट दिसतात. आपापल्या गरजेनुसार आणि आवडीनुसार नाजूक तसेच हेवी कानातल्यांची निवड आपण करतो. जर तुम्हाला नाजूक कानातले घालायला आवडत असतील तर अशा फॅन्सी पर्ल इयरिंग्स तुम्हाला मॉडर्न आणि स्मार्ट लुक देतील. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे असे मोत्याचे कानातले आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक आउटफिटवर छान दिसतात. तसेच साडी नेसायची असो किंवा घागरा किंवा पंजाबी ड्रेस घालायचा असेल तरी हल्ली तरुणी त्यावर मोठे मोठे लांबलचक कानातले घालणे पसंत करतात. कोणत्याही खास प्रसंगी असे हेवी कानातल्यांमुळे आपला लुक खूपच खुलून येतो. वेस्टर्न कपड्यावरही आपण हेवी कानातले कॅरी करून स्टायलिश लुक मिळवू शकतो. आणि आणखीनच एक फायदा म्हणजे मोठे कानातले घातल्यावर आपल्याला इतर दागिन्यांची देखील गरज भासत नाही. वेगवेगळ्या व्हरायटीज आणि पॅटर्नमध्ये हे कानातले मार्केटमध्ये उपलब्ध आहे. स्त्रियांचे सौंदर्य खुलविणाऱ्या अशा मोत्याच्या कानातल्यांचे कलेक्शन प्रत्येकीकडे असायलाच हवे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.